सुप्रियाताईच्या ह्याच्यासाठी मागे राहायची की आज साहेबाचा आपण 67 सालापासून बारामतीकरांनी साहेबाचा पराभव केलेला नाही. आणि आज जर साहेबाचा म्हणजे की त्यांच्या शेवटच्या दिवसात असं म्हणायचं की ह्या टायमाला जर अशा म्हातारपणी जर त्यांचा पराभव करायचा म्हणजे तुम्हाला काय बारामतीकरांना लाज नसल्यासारखी गोष्ट होईल ती. आपण बिनलाजीच आहे असं समजायचं जर साहेबाचा पराभव करायचा ठरला तर. म्हणून आम्ही काही झालं तरी आम्ही सुप्रियाताईला मत देणार. आम्ही बारामतीतून 101% लीड दिल्याशिवाय राहत नाही. अजितदादावर राग नाही आमचा, पण अजितदादा ज्या लोकांच्या बरोबर गेलाय आणि त्या लोकांनी त्यांना हवा भरून ही काम करायला लावले. अजितदादाला आता साहेबाच्या विरोधात एखादा माणूस बोलला तर अजितदादा उठून कानफडीत देत होता आजपर्यंत त्यांच्या सभेत थांबून देत नव्हता साहेबाला जर विरोध बोललं तर. अजितदादा म्हणायचे एक वेळा मला बोललं तरी चालेल पण साहेबाला नाव काढू नका, कुठला आमदार असो खासदार असो कुठला. बाकीच्या निवडणुकीला बरोबर होतो, दादाला खांद्यावर घेऊन नाचलोय आम्ही तिथं पुण्यात.
कसं काय?
अहो दादाला विठ्ठलराव गाडगीळ, नानासाहेब नवले आणि अजित पवार या तिघाचं फार्म संघच भरलं.
बर.
त्या फार्ममध्ये पुण्यावाल्यांनी विठ्ठलराव गाडगिळाला खांद्यावर घेऊन नाचायला सुरुवात केली तिथं कचेरीत आल्यावर.
बर.
नानासाहेब नवल्याला मुळशीवाल्यांनी खांद्यावर घेऊन नाचायला लागली, घोषणा द्यायला लागली.
बर.
बारामतीवाली सगळी आलेली होती बारामतीत नाकीत लोक, पण मका मका एकामेकीकडे बघत होती. दादाला कोणी हात लावला नाही. आम्ही धाडस केलं, आम्ही चौघ पाच जण होतो, आमच्या कोणी गेल्यानो आम्ही दादाला उचललं, असं खांद्यावर घेतलं, लागलो नाचायला. ही कटाळली ती विठ्ठलराव पुण्यावाली मुळशीवाली, ती नानासाहेब बी जड आणि विठ्ठलराव बी म्हातारच होतं.
पुण्यातली.
पण अजितदादा म्हणजे किरकोळ शरीर त्या टायमाची गोष्ट ती काय. आमचा ना आमच्यात जोडीदार होता आमचा एक बंडलकर म्हणून, त्यांनी जे उचललं दादाला खाली ठेवलं नाही आम्ही 15-20 मिनिटं तिथं नाचली, मग वर घेऊन पार कलेक्टरच्या पुढे दादाला खाली ठेवलं.
बोलत होतो राहुल तिकडे. दुपारची वेळ आहे, 40-41 अंशाचं तापमान आहे. मी आहे बारामती तालुक्यातल्या नारोळी गावात. इथं आत्ताच एक सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह पार पडला आणि मी एका गोट्यावरती आलेलो आहे. माझ्याबरोबर शेतकरी आहेत अण्णासाहेब ढमे आणि त्यांचे इतर सहकारी. अण्णा, काय परिस्थिती उन्हाळ्याची, दुष्काळाची परिस्थिती काय आहे?
उन्हाळ्यात काय आता पाणीच नाही, जनावराला चारा नाही, आता छावणीची गरज आहे नियमाने.
बर.
आमच्या जिरायत भागात आता पाणी नाही, नळाचं पाणी बी आम्हाला काही भेटत.
मागणी केली का?
मागणी केली आहे जाणायचं पाणी सोडावं म्हणून, पण येईल ही शाश्वती कमी आहे, कारण वर धरणात पाणी नसल्यामुळं ती काय पाण्याचं काय रिक्स घेईन त्याला असं वाटत नाही आपल्याला.
बर. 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 चारा छावणीची काय?
चारा छावणीची बी मागणी केली आहे आता, पण या इलेक्शनच्या ह्याच्यात गुंतल्यात लोक, त्याच्यामुळं आमच्या फक्त काय कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत. पण आम्ही साहेब चाऱ्याचं आता आहेत, पहिला आमचा चारा आहे त्याच्यावर आपलं थोडंफार करून कुठं ऊस बिस वाळायला लागलेली किंवा आता कारखाना आताच बंद झाल्यात.
चाऱ्याचं आता कसं पार पडतंय? बर
आतापर्यंत कारखाना होता, कारखान्याचं वाडं फिडं मिळत होतं, पण आता कारखाना बंद झाल्यानंतर मग चाऱ्याची टंचाई वाचणारच आहे.
बर बर
आता काय आम्हाला चाराच नाही म्हटलं तरी चालेल. आणि हिरवं करायला बी काय पाणी नाही.
बर.
आता पाण्याचं टँकर आता नारोळीत अभिवृद्धी चालूच झाला आहे म्हणायचं, वाड्या वस्त्यावर पाणी टँकर चालू आहे आता सध्या.
बर. एकीकडे दुष्काळ सुरू आहे आणि म्हणजे दुष्काळाची तीव्रता आहे आणि दुसरीकडं निवडणुकीचा प्रचार धामधुमीत चाललाय.
हां, आमच्या गावात चाललं आहे.
तुमच्या गावात चालू असेल. बारामतीकरांची कोंडी नाही का झाली ही पवार पवार एकच मतदारसंघ, म्हणजे आजवर तुम्ही सगळेजण पवार कुटुंबावर प्रेम करत राहिलात आणि मग आता तर पवार कुटुंबातच फूट पडली, मग याची कोंडी नाही का होत?
हां, कोणती आता काय आम्हाला तर असं म्हणजे प्रश्न पडला आहे की मतं कोणाला द्यायची.
बर.
पण असा झालेला आहे प्रश्न आहे की आता मतं दादांनी पहिल्यापासून आज 3 टर्म झाल्या सुप्रियाताई तिथे खासदार आहेत. सुप्रियाताईचं काम बी चांगलं आहे, संसदेत काम चांगलं आहे, मतदारसंघात संपर्क आहे, काम आहे. मग दादांनी तिथं बहिणीला आमचं म्हणणं होतं की आम्ही दादाला विनंती केली, म्हणजे आम्हाला काही डायरेक्ट बोलता येत नाही, पण आम्ही आपल्या कार्यकर्त्यांच्या बाकीच्या सगळं कोण सांगितलं दादाला, भरपूर वेळा सांगितलं की दादा तुम्ही तुमचं पार्टी दुसरी असेल, दुसरा उमेदवार कुठला उभा द्या, घरातला उमेदवार तुम्ही देऊ नका. पण दादाने ते ऐकलं नाही. दादांनी मी ते वहिनीचा फॉर्म भरला तिथं. मग आता भरल्यामुळं नाईलाजाने आम्हाला आपलं ते सुप्रियाताईला ठाम राहावं लागलं मागं. सुप्रियाताईच्या ह्याच्यासाठी मागं राहायचे की आज साहेबाचा आपण 67 सालापासून बारामतीकरांनी साहेबाचा पराभव केलेला नाही, आणि आज जर साहेबाचा म्हणजे की त्यांच्या शेवटच्या दिवसात असं म्हणायचं की ह्या टायमाला जर अशा म्हातारपणी जर त्यांचा पराभव करायचा म्हणजे तुम्हाला काय बारामतीकरांना लाज नसल्यासारखी गोष्ट होईल ती. आपण बिनलाजीच हे असं समजायचं जर साहेबाचा पराभव करायचा ठरला तर. म्हणून आम्ही काही झालं तरी आम्ही सुप्रियाताईला मत देणार. आम्ही बारामतीतून 101% लीड दिल्याशिवाय राहत नाही.
मग मला एक सांगा,
मग दुसऱ्या तालुक्यात काय व्हायचं असेल ते आमचे काय हातात नाही, ती आम्ही साधी कार्यकर्ते, पण आम्ही आमची गावं ठाम धरलेली आहेत. आम्ही आमच्या गावातून सुप्रियाताईला 100% लीड देणार. आमच्या गावातून 90% मतदान आम्ही करून सुप्रियाताईला पुढे पाठवणार.
मला एक सांगा, पण याचा जसं तुम्ही म्हणताय ठीक आहे, तुम्ही आता सुप्रिया सुळेंना मतदान करणार, पण मग तुमचा अजितदादावर राग आहे का?
अजितदादावर राग नाही आमचा, पण अजितदादा ज्या लोकांच्या बरोबर गेलाय आणि त्या लोकांनी त्यांना हवा भरून ही काम करायला लावले.
बर
अजितदादाला आता साहेबाच्या विरोधात एखादा माणूस बोलला तर अजितदादा उठून कानफडीत देत होता आजपर्यंत त्यांच्या सभेत थांबून देत नव्हता साहेबाला जर विरोध बोललं तर. अजितदादा म्हणायचं एक वेळा मला बोललं तरी चालेल, पण साहेबाला नाव काढू नका, कुठला आमदार असो, खासदार असो, कुठला असो. आपण टीव्हीला याला बातम्या कायम पाहिल्या. पण आज अजितदादा स्वतःच जर असं बोलत असेल तर ही काय अजितदादाचं स्वतःचं बोलणं नाही,
बर.
ही दिल्लीवाल्याचं BJPवाल्याचं बोलणं आहे.
हं. हं.
दिल्लीवाल्यांचं बोलणं आहे आणि दिल्लीची क्लिप दादा वाची त्यात इथे येऊन त्यांनी असं म्हणायला सांगितलं की दादाने तसं म्हणायचं आणि दादाने असं करायचं. नाहीतर दादावर आम्ही पहिल्यापासून प्रेम करतोय. दादाना आम्ही राजकारणात संगत आलोय.
बर.
दादा भवानीनगरला कारखान्यावर डायरेक्टर होते, त्यावेळेला मी नारोळीचा बिनविरोध सरपंच होतो.
बर.
मग त्यावेळेपासून आमची आणि दादाची गट्टी आहे.
दादांची एखादी निवडणुकीची वगैरे आठवण असेल की तुमच्याकडे काय?
दादाच्या भरपूर निवडणुकीच्या आठवणी.
बर.
सोसायटीचं जी पुढे PDC bank दादानी घेतली, PDC bank दादानी घेतली त्यावेळेचा किस्सा सांगतो तुम्हाला.
हं.
आमच्या सोसायट्या सगळ्या श्याम काकाकडे होत्या, काकड्याकडे, ह्या भागातल्या, जिरायत भागातल्या.
बर. बर.
तर त्या सोसायट्यातलं प्रतिनिधी जे असायचं तर ती सेक्रेटरीच निवडायचं प्रतिनिधी.
बर. बर.
इथल्या जिरायत भागातल्या सभासदांना कळूनच देत नव्हतं प्रतिनिधी, आणि ती द्यायचं पाठवून वर बँकेकडे, आणि मग बँकेची मतदार यादी यायची. तर आम्ही आपलं म्हणजे रमेश आप्पांनी सुभाष अण्णांनी अजितदादाला सावध केलं आणि अजितदादांनी सगळ्या या भागातलं आम्हाला लोकांना कार्यकर्त्यांना सावध केलं. तुम्ही म्हणले प्रतिनिधी आपल्या माणसाचं पाठवा. आम्ही आमच्या सोसायटीचा प्रतिनिधी पाठवला, कुरुळीचा, नारोळीचा, सुप्याचा, अशा सगळ्या लोकांनी प्रतिनिधी पाठवलं. आणि मग ती यादी आल्यावर इलेक्शन लागलं. इलेक्शन लागल्यावर दादानी इथली सगळी प्रतिनिधी उचललं आणि ते तेर कारखान्यावर नेऊन ठेवलं.
बर.
आता जे पद्मसिंग पाटलाच्या कारखान्यावर.
पद्मसिंह पाटलांच्या. बर. हं.
आणि कुरुळीचा एक त्याला अडचण होती, घरगुती, नारायण धोंडीबा काटे म्हणून प्रतिनिधी होता, तर त्याला अडचण होती, ती काही जायना.
बर. हं.
पण त्यांची ना आमची चांगली दोस्ती होती, आमच्या वडिलाची आणि त्यांची दोस्ती होती. त्याच्यामुळं मग ते प्रतिनिधीची जबाबदारी मी घेतली होती.
बर.
8 दिवस ते प्रतिनिधी माझ्या घरी ठेवला.
बर.
त्यांचं काय असेल घरचं काम बिम आम्ही जाऊन करायचो, आमचे जे बाकीचे काम. पण त्या प्रतिनिधीला आमच्या घरी ठेवला, त्याचं खाणंपिणं केलं ना. 8 दिवसांनी मतदान होतं, त्या दिवशी इथून जीप केली स्वतःच्या आपल्या खर्चाची, माझ्याकडे काही जीप नाही.
बर.
आणि जीप करून तो प्रतिनिधी तिथं दादाच्या पुढं हजर केला.
बर.
ही एवढी आठवण आहे. आणि मग ती दादा त्यावेळेस निवडून आलं आणि तिथून पुढं मग दादाने मागच बघितलं नाही PDC बँकेला.
बर, म्हणजे दादाच्या खासदारकीच्या निवडणुकीत पण तुम्ही बरोबर होता?
हा, खासदारकीच्या निवडणुकीला बरोबर होतो. दादाला खांद्यावर घेऊन नाचलोय आम्ही तिथं पुण्यात.
कसं का?
अहो, दादाला विठ्ठलराव गाडगीळ, नानासाहेब नवले आणि अजित पवार या तिघाचं फार्म संघच भरलं.
बर.
त्या फार्ममध्ये पुण्यावाल्यांनी विठ्ठलराव गाडगिळाला खांद्यावर घेऊन नाचायला सुरुवात केली तिथं कचेरीत आल्यावर.
बर.
नानासाहेब नवल्याला मुळशीवाल्यांनी खांद्यावर घेऊन नाचायला लागली, वसनं द्यायला लागली.
बर.
बारामतीवाली सगळी आलेली होती बारामतीत नाकीच लोक, पण एक मका मका एकामेकीकडे बघत होती. दादाला कोणी हात लावला नाही. आम्ही धाडस केलं, आम्ही चौघं पाच जण होतो, आमच्याकडून गेल्यानो आम्ही दादाला उचललं, असं खांद्यावर घेतलं, लागलो नाचायला. ही कटाळली ती विठ्ठलराव पुण्यावाली मुळशीवाली ती नानासाहेब बी जड आणि विठ्ठलराव बी म्हातारच होतं.
पुण्यातली. हां. हं, हं. हं.
पण अजित दादा म्हणजे किरकोळ शरीर त्या टायमाची गोष्ट ती काय. आमचा ना आमच्यात जोडीदार होता आमचा एक बंडलकर म्हणून, त्यांनी जे उचललं दादाला खाली ठेवलं नाही आम्ही 15-20 मिनटं तिथं नाचली, मग वर घेऊन पार कलेक्टरच्या पुढं दादाला खाली ठेवलं.
हं.
बरं आहे फार, मग आलो खाली आम्ही. ह्या आठवणी आहेत आमच्या. आणि मग एवढी आम्ही जीव लावणारी मंडळी आहे दादाबद्दल. आम्हाला बी दादांना जर कोणी वाईट वक्त किंवा साहेबाला कोणी बोललं तर एक किस्सा अजून सांगतो. एक कंडक्टर होता STचा, आणि आम्ही संपतराव काटे आणि आम्ही दोघंजण STने येत होतो.
संपतराव काटे म्हणजे सभापती माजी.
सभा माझं हा, आणि सुप्याचाच कंडक्टर होता.
हं.
आणि ती एक पेताट बसलो होतं त्या ST. ती सांगायचे ते कंडक्टर एकदा म्हणून राहिना दोनदा, अरे तू काही शरद पवाराचा जावा आहेस का, दे की पैसे. ती तिकीट काढीत नव्हतं ती पेताड माणूस. आणि हे म्हणायचं तू काय शरद पवाराचा जावा आहे का, एकदा म्हणून राहिना, दोनदा म्हणला, तीनदा म्हणला. म्हणजे मला काय संपत दादाला म्हणलं बघ ही काय म्हणी ते. जी संपतराव उठला आणि जी त्या कंडक्टरच्या कान लावली खाड, कोणी असा उलथा पालथा केला तिथं STत उंडवडी बशी.
बर.
मग ते म्हणला का हाणतो, म्हणला तू कुणाचं नाव घेतो, असली पेताड शरद पवार जावा आहेत. हा, आणि मग ती पाया पडायला लागला. चल म्हणला तुला नाही सस्पेंड केला आता माघारी घे गाडी म्हणला, चल बारामतीला. मग ते पाया पडायला लागला, जाऊ द्या म्हणला मिटवून घ्या. ती एक लक्षात राहण्यासारखी गोष्ट आहे. असले आम्ही कार्यकर्ते कट्टर की आम्ही नुसती इकडून गडीभर इथं गडीभर तिथं असली कामं करणारी मंडळी नाही आम्ही.
कुणाच्या ची आला किंवा पाण्याच्या मागे पळणारी किंवा कशा मागे पळणारी आमची नाही.
नाही, पण गेल्या 20, 22, 30 वर्षामध्ये शरद पवार इथं नाही आहेत, सगळं अजितदादांकडे.
हां हां,
मग अशा परिस्थितीमध्ये आज बघितलं तर सगळे पदाधिकारी अजितदादांबरोबर आहेत.
आहे की,
हां, मग तुम्ही सुद्धा पदाधिकारी असाल ना गावातले काही, मग का तुम्ही साहेबांकडं?
आहे की. अहो ती पदाधिकारी आहेत ना, ते आता ते रोहितदादांनी नाव ठेवलंय ती मलिदा गँग म्हणून, तसं आमचं काही कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट नाही ना. आणि आम्ही आता इतक्या दिवस आमचा 90 सालापासून आमची 7-8 एकर शेती आहे माझ्या नावाची.
तुमची शेती किती? बर बर
आम्ही 90 सालापासून दादा बरं आहे, पण दादाला अजून 1 रुपयाचं काय एक माझं पोरा लावावी म्हणलं नाही, 1 रुपयाचं काम बी करून घेतलं नाही दादाकडून.
बर.
निस्वार्थी प्रेम दादावर. कुठं दादाने बोलावलं, कुठं सभा असेल तिथं पळायचं, जायचं, आपल्या खर्चाने जायचं यायचं. गर्दी असती बारामतीत गेल्यावर तिथं काय दादाला जसं तोंडच दिसून देत नाहीत ती कार्यकर्ते, कंत्राटदार आणि ती मालवाली असतात सगळी. हे आपल्या फटक्या कार्यकर्त्याला कुठं ठेवायचं, कुठं वायदळीने ओढल्यासारखं आपण लांब, असं असं भानगड होत होती.
एवढं साहेबांवर प्रेम का म्हणून?
साहेबांचं आज कसं होतंय की साहेबांचं संपूर्ण देशात नाव आहे, आणि साहेबांना जर तुम्ही बारामतीतच जर त्यांचा अपमान करीत असाल ह्या वयात, साहेबांनी 30व्या 38व्या वर्षी मुख्यमंत्रीपद घेतलं, म्हणजे तरुण वयात, आणि तेव्हापासून ते अख्खा महाराष्ट्र त्यांना घाबरतोय. देवेंद्र फडणवीस असू द्यात नाहीतर नितीन गडकरी असू द्यात, साहेबांची किंमत ठेवतात. आणि तुम्ही घरातलीच मंडळी जर साहेबाची किंमत शोभा करायला लागला तर हा विषय कुठं जातो, कुठं जातो? तुम्ही तुम्ही तुमचे बी काय तुमचं हे दावं काय असेल, तुम्ही एकदम मुरड घाला ना थोडी. पुढच्या वेळेला साहेब तुम्हाला तुमच्याच ताब्यात देणार आहेत सगळं, पण तुम्ही आता साहेबाचा अपमान करू नका. ही माझी हात जोडून सगळ्या अख्ख्या बारामतीकरांना विनंती.
हे त्या तरुण वयातल्या कार्यकर्त्यांचं आताच्या ज्येष्ठ वयात पण प्रेम आहे. पण आपण दुसरे एक सहकारी त्यांना विचारणार, एवढं ऊन आहे, एवढं जबरदस्त ऊन आणि हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, किती लोक होते आता मग?
लोक कमीत कमी 1000 लोक होती, 1000-1200 लोक सप्त्याला होती.
किती दिवस? 7 दिवस चालले.
7 दिवस, 8 दिवस.
उन्हात तर नाही चालत ना संध्याकाळी?
नाही नाही, आता आज आज शेवटचा दिवस तर होता ना.
मंडप मंडप असतो ना, आणि
आज
बरं, मंडप असतो.
सप्ताह कीर्तन काय संध्याकाळी असतात ना.
संध्याकाळी 8, 9 ते 11 कीर्तन असतं, कीर्तन असतं.
अच्छा, बरं.
आणि आज सगळे सप्त्याची सांगता होती ती आज 10 ते 12पर्यंत कीर्तन होतं.
गावातले असतात का सगळे बाहेरचे असतात?
नाही, गावातली बाहेरची सगळी येतात, गावातली तर येतातच येतात, पण बाहेरची बी असतात म्हणजे.
बरं. आता अण्णांच्या काय आठवणी होत्या निवडणुकी संदर्भातल्या, तुमच्या काय आठवणी आहेत का?
हं. हं, हं. आमच्या आठवणी म्हणजे एवढेच आहेत की बाबा आपण या आजपर्यंत साहेबाला दादाला सांभाळले, दोन्ही सारखीच हे केलं. पण दादा जी आहे ती दादानी फक्त आता काय केलं, आपल्या स्वार्थासाठी दादानी तिकडे उडी मारली. दादा मोदी साहेबांनी त्यांच्यावर आरोप केला, 70,000 कोटीचा आरोप केला, तेव्हा दादानी तिकडे उडी मारली. आजपर्यंत मोदी कधी बोललं नाही. मग आता मोदी साहेबांना हे कसं चालतंय की दादा जर भ्रष्टाचारी तर मग 70,000 कोटी घेऊन बसणारा माणूस आपल्या मांडीला मांडी लावून का बसतो? हे बी महत्त्वाचा मुद्दा आहे ना.
बर.
बरं, शेतकऱ्यांच्या फायद्याचं काहीच नाही मोदी सरकार.
याचा अर्थ दादाने भ्रष्टाचार केला नाही असं पण होतो ना?
अहो, अर्थच आहे ना. पण ते आपण कुठं बोलतोय भ्रष्टाचार केला, हे चांगला माणूस बोलतोय.
मोदींनी कबूल केलं पाहिजे ना मी खोटं बोललो म्हणून.
ही मोदी साहेबांनी कबूल केलं पाहिजे का नाही की दादा भ्रष्टाचारी आहे किंवा मी खोटं बोललो, या दोन्हीत त्यांनी विचार केला पाहिजे, नक्की खोटं कोण आणि खरं कोण.
खरं मोदी सरकारनं खूप कामं केली म्हणतात, म्हणजे शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा दिला आहे, शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिलेत, शेतकऱ्यांच्या ज्या शेतीच्या ज्या खतं बी बियाणं आहे त्याच्यासाठी मदत केली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा फक्त ट्रायल आहे, पिक्चर अजून बाकी म्हणतात.
हा पिक्चर
एक मिनिट, एक मिनिट, मी बोलतो, मी त्यांना नाही बोलायचं.
हां हां.
कसं आहे, मोदींनी जी केलं ना, तर मोदींनी चालू वर्षी कांद्याचं थोडं बाजार वाढायला लागलं, म्हणजे 40, 35, 40च्या पुढे गेला किलोला कांदा की मोदींनी निर्यात बंदी केली.
हम्म. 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 हम्म.
निर्यात बंदी केल्यानंतर कांदा उत्पादक शेतकरी, आमच्या जिरायत भागात कांदा सोडून दुसरं काही येत नाही.
बर.
नगद पीक म्हणलं तर आम्हाला कांदाच आहे.
बर.
इथं काय ऊसा बिसाचं असं काही मिळत नाही, होत नाही पाण्यामुळं आम्ही कांदा करतो.
बर.
तर या भागातल्या लोकांचं कांद्याचं उत्पन्न 40 रुपये कांदा विकणारा 12 रुपये 15 रुपयेवर आला. कमीत कमी आमचं 30 रुपये, 25 रुपये, 30 रुपये किलोला कमी झालं.
नुकसान झालं. बर.
आज रोजी माझ्या स्वतःच्या 700 पिशवी कांदा निघाला आहे.
बरोबर आहे.
700 पिशवीला 25 रुपये किलोला कांद्याला कमी, म्हणजे 700 पिशवीचं 3.5 क्विंटल, 350 क्विंटल कांदा झाला. 350 क्विंटल तर किती पैसे होतात 25 रुपयांनी? 10 लाख रुपये जवळजवळ माझं एकट्याचं नुकसान झालं.
नुकसान झालं.
म्हणजे आता ह्या भागातल्या लोकांचा, एवढ्या आमच्या जिरायत भागातल्या लोकांचं नुकसान केलं, ही नुकसान आमचं कधी भरून निघेल? आणि मोदींनी 6,000 रुपये देऊन आणि 2,000 रुपये देऊन आणि ह्या असे पानं पुसून आणि पट्ट्या लावून आमची जखम बरी होईल का? शेतकरी आयुष्यातून उठलाय तो आज जी उठलाय मोदींनी, केवळ मोदीच्या आणि फडणवीसच्या ह्या कारभारामुळे उठलाय.
शेतकऱ्यांना आहे ना ह्यांनी काय केलंय, नुसतं येडं बनवलंय. गाजरं हातात दिल्यात, 2000 रुपये खात्यावर सोडतोय, पण आमचंच आम्हाला सोडतोय ना. दुधाचे बाजार 30 रुपये होते, ती 25, 20, 22 वर आणले. गोळीचं भुसा 70 किलोचा गोळी भुश्याचं पेंड होतं, पोतं होतं, ती 50-40 किलो आणलं. बाजार दुधाचे कमी केले, गोळी भुश्याचे बाजार नेले 2-2 हजारावर. खताची पिशवी 1500 1000 रुपयाची पिशवी, 500 रुपयाची पिशवी 1,500 2000 नेली. हां, ह्यांनी कुठल्या पेट्रोलचे बाजार 60 रुपये होते ते 110वर नेल्यात. गॅसचे बाजार 100 रुपया, 600 रुपयाचा बाजार, 600 रुपयाचा बाजार आज 1100 रुपया बाजार नेला. गॅस फुकाट आहे. काय फुकाट दिले मोदी सरकारने? सगळं आपलंच घेतोय. GST लावली, आज GSTचं आपलंच आपल्याला 1000 रुपये आपण काय खरेदी केली तर त्याचा 1000 रुपयाची काय काय व्हायला 20 रुपये 25 रुपये GST काट ते आपलंच आपल्याला देतोय.
18 टक्क्यांनी.
आणि हे नुसतं म्हणायचं मोदी सरकारने दिलं, ही काही नाही. शेतकऱ्याला लुटून खाणारं सरकार आहे मोदी सरकार. आणि त्यांच्या नादाला आता दादाच इथं ह्या ह्या पक्षात होतं तेव्हा बोलत होतं कमळाबाई कमळाबाई करून तुमचे बाजार कुठे गेले, काय झाले. आता ही कुठे गेलं दादाला? दादांना हे कळत नाही का मग की आपण जर शेतकऱ्याच्या मागं नाही राहिलं तर शेतकऱ्याचं काय होईल? शेतकरी संपवायचा चाललाय ह्या मोदी सरकारचा, बाकीचं काही विषय नाही.
एकंदरीत तुमच्या दोघांच्या बोलण्यातनं असं दिसतंय की तुम्ही मोदी सरकारच्या विरोधात किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये शरद पवारांच्या बरोबर आहात.
हां,
पण मला एक सांगा, जर एक तर निवडणूक अशी आहे की यात कुणाच तरी पराभव होणार आहे,
ते
हां, होणार.
बरोबर आहे?
होणारच आहे की.
जर सुप्रिया सुळेंचा पराभव झाला तर?
सुप्रिया सुळेचा 99% पराभव होणार नाही, आम्हाला खात्री आहे.
बर बर.
आमचा बी थोडाफार अभ्यास आहे.
जर ह्यांनी आहे ना, ह्यांनी जर त्या मशीनमध्ये घोटाळा नाही केला तर 101% सुप्रियाताई निवडूनच येणार. पण जर ह्यांनी मशीनमध्ये जर घोटाळा केला,
पण हे तुम्ही तुमच्या गावातलं घेताय, 6 तालुके, 3000 बूथ आहेत.
हा मग आहेत की.
आमचा बी सर्वे असतो ना थोडाफार,
आता
बर, काय काय
आमचा बी सर्वे असतो थोडाफार.
कुठं कुठं करता?
आम्ही सगळे आमचं पाहुणं रावलं सगळे येते ना, आमच्या 6 तालुक्यात पाहुणं रावलं एक.
6 तालुक्यात पाहुणच आहेत की आपले.
बर
मग पाहुण्याचा आम्ही जशी
आमचं पाहुणा रावळ्याच्या मार्फत तुमच्या गावात काय चाललंय, ह्यांच्या गावात काय चाललंय, तिथे शेजारच्या गावात काय चाललंय, हे आम्ही या हिशोबात असतो.
बर बर
जसा त्यांचा पोलिसाकडून सर्वे करून घेतात किंवा कशाकडून सर्वे करून घेतात पुढारी लावून, आमचा बी खाजगी सर्वे असतो की आमच्या पाहुण्या रावळ्यापाशी.
आमच्या पद्धतीने आमचा सर्वे असतो की बाबा आता ही 4 लोक आहेत, आपण समजा कुठं गेलो की बाबा 10 लोक बसल्यात, 10 लोकांपैकी किती जण बोलत्यात, 10 जण बोलल्यात, त्याच्यापैकी किती तुतारी बोलतात किंवा किती घड्याळ बोलतात. 7 लोक कमीत कमी 7 ते 8 लोक तुतारी म्हणतात आणि 2 लोक ह्यांच्यासारखी आपली घड्याळ म्हणतात.
बर.
असा विषय असतो. त्याच्याहून आपल्याला कळतं ना की बाबा काय आहे काय नाही.
खरं तर हे कुटुंबात बसून मिटवला पाहिजे होतं अशी तुमची अपेक्षा आहे.
हां,
बर
यावरच आहे.
त्यांचा घरगुती मॅटर होता, त्यांनी घरगुती मिटवाय पाहिजे होता.
बर.
पण काय आता त्यांचं काय झालं आपल्याला काही, हां आपल्याला काय माहीत नाही.
घरगुती वाटणी व्यवस्थित झाली नाही.
आता साहेबांनी वाटण्या बरोबर करून दिली त्या, साहेबांनी वाटणे कसे केलं की अजितदादाला विधानसभा दिली ती, सुप्रियाताईला खासदारकी दिली, दोघाला दोन वाटण्या दिल्या.
हं. हं. हं.
बाकी तर रोहितदादाचं आणि यांचं ते तर विषयच नाही.
बरं. हं.
मग ह्यांनी दोघांनी दोन वाटण्यात तुमच्या जाग्यावर राहायला पाहिजे, असं आमचं प्रामाणिकपणे तालुक्याचं मत आहे, आमच्या गावाचं मत आहे आणि आमच्या मताची सहमत तालुक्यातली बहुसंख्य लोक आहेत.
हं. बाण टोकरा नाही पाहिजे त्याकडे.
एकामेकीचा बाण टोकराय नाही पाहिजे, दुसरे दुसऱ्याच्या वावरात जायला नाही पाहिजे.
बरं.
दोघाला दोन नंबर दिल्यात म्हणजे शेतकरी आपल्या ग्रामीण भागात त्याला नंबर म्हणतात, क्षेत्राला ही क्षेत्र असेल तर हा, तर दोघाला दोन गट दिल्यात, दोघांनी दोन गटात राहायचं.
गट नंबर.
आता दादा कशाला घुसायला लागल्या तिकडं? दादा नाही ना घुसाय पाहिजे. आणि म्हणजे घुसखोरीच लोकांना आवडत नाही. दादाने अशी घुसखोरी आता करायला नव्हती पाहिजे.
अहो, या अन्याय झाल्याला कळतो ना लोकांना की आता ह्या वयात जर दादानीच जर त्यांना चालवून बोटाला धरून चालवलंय आजपर्यंत, आता ती काय झालं, वस्ता एखादा असतो तालमीत गेलं म्हणजे तेच शिकवतो, तेच जर वस्ता चांगला पक्का झाला तर त्यालाच वस्ताजलाच मुंडीच्या काट्यावर घेऊन टाकणं हे कितपत खरं आहे? डाव शिकवतोय जे त्याला डावाचं त्यांचा डावाचा वापर करायचा म्हातारपणी हे चुकीचं आहे ना. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे ह्यांचं बी असंच वाद झालता ना. बाळासाहेबांनी आपलं राज ठाकरेंनी काय बाळासाहेबाला मुठीच्या काट्यावर टाकलं का? त्यांनी तर आपलं स्वतः गेला, पक्ष काढला. मग तसं दादानी स्वतः जायचं होतं तर पक्ष काढायचा, सगळी लोक दादाच्या मागं राहिली असती. बाळासाहेबांच्या मागं जशी गेली सगळी राहिली तशी साहेबांच्या मागं ठराविक लोक राहिली असती, तशी दादाच्या मागं सगळे पक्ष जर सेपरेट काढला असता तर दादाला सगळ्यांनी 101% किंमत दिली असती. पण ही दादा मुंडकीच्या काट्यावर साहेबांना उभं करायचं म्हातारपणी, त्याच्यासाठी ही लोक त्यांच्या मागं जाणार नाही. ज्याला कळतंय ती जाणार नाही, ज्याला शेपट आहे ती जात्याल.
मला एक सांगा, आज 18-18 तास अजितदादा काम करतायत, साहेबांचं तर लक्ष नाही आहे, पण सगळ्यात जास्त अजितदादाने कष्ट घेतलेले आहेत, सगळे कामं केलेले आहेत, मग तरी का म्हणून विरोध?
तरी कसा विरोध म्हणा येईल? तुम्ही मला सांगा, 18 तास कामं करतात म्हणजे साहेबाचं नियोजन आहे ना त्यांच्या. तुमच्या घरात तुम्ही चौघजण कुटुंबात माणसं आहेत थोडक्यात, कुटुंब मॅनेजर तुम्ही, मग तुम्ही जे सांगताल तेच तुम्ही तुमची बाकीची लोक कामं करताल का कशी करताल?
हं. हं.
तुमचं नियोजन असतं का नाही की आज अजित दादाला काहीतरी साहेब सांगत असत्याला, अजित आज हे करायचे, अजित ते करायचे, थोडं तरी त्यांचं काहीतरी असतं का नाही की म्हातारा माणूस आहे बाबा, आज अजित बघतोय आपल्याला चांगलं कौतिक वाटतंय, माझा पुतण्या करतोय म्हणजे मला काहीतरी छाती फुगवायसारखं करतोय ना, मग ते पुढं असा डाव टाकेल म्हणून कुणाला वाटलंय का?
असा विषय आहे ना त्याचा. त्याच्यात काय कोणाला वाईट वाटायची गरज नाही. दादाची दादाची बुद्धी दादाला सुचली. दादाची आकाबाय म्हणायचं ही भाजप संघ जाऊन. दादाचं काही चुकीचं नाही. दादाने जर सेपरेट साहेबाला सोडून पक्ष काढला असताना तर 101% कुठली बी पोरं म्हणू नका, म्हातारी म्हणू नका, दादाला मानणारी लोकं होती. पण ही सरकार असं आहे की कुठल्या शेतकऱ्याला वर येऊन देणार नाही, शेतकऱ्याला जमीन होणार नाही, आत्महत्या करायला लावणार सरकार आहे ही. त्याच्यासाठी या भाजप सरकारचं काही गॅरंटी नाही. ती मस्त म्हणतंय आपकी गॅरंटी मोदीच काय म्हणतंय ती तसं मोदी गॅरंटी.
मोदी गॅरंटी.
पण गॅरंटी कशाची देतंय? लोकांना, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावायची गॅरंटी देतंय का कशाची देतंय? हां, 400 पार करतंय म्हणतंय, पण ती मशीनमध्ये घोटाळा करून म्हणतंय का काय ती बघा.
जुनी खोडं प्रचंड अनुभवाची असतात. त्यांचे उन्हाळे पावसाळे असेच सहजासहजी गेलेले नसतात. बारामतीच्या ग्रामीण भागामध्ये जुन्या खोडांचा विचार काय आहे हे आपल्याला आता दिसून आलं. येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे अजून 10 दिवस बाकी आहे, त्या 10 दिवसामध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं ठरेल. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अशी चुरशीची राहील असं मात्र चित्र यावरून दिसतंय.